अध्यापनाचं काम करत असताना बघा, शिक्षक कसा असावा, एक साधं उदाहरण आहे. समजा विहिरीमधून आपल्याला पाणी काढायचं आहे. मी प्रश्न विचारतो सर, विहिरीमधून पाणी काढायचं आहे तर आपल्याला काय लागेल किंवा आपल्याजवळ काय पाहिजे? काय लागेल सर?
दोर. दोर.
दोर लागेल, बकेट लागेल. बरं, अजून?
विहिरीत पाणी लागेल.
येस सर, करेक्ट, अगदी बरोबर. काय लागेल सर विहिरीत?
पाणी.
सर, आपल्याजवळ दोर असेल, बकेट असेल, ट्यूबवेल असेल, पंप असेल, मोटर असेल, लाईन असेल, सगळं असेल, पण विहिरीत जर पाणी नसेल तर ती बकेट टाकून आपण किती आपटली ना सर, तर ती चिपून जाईल, पण पाणी येणार नाही. आणि तसाच शिक्षक हा जर समृद्ध नसेल, हा जर ज्ञानी नसेल, तर त्यांना एक तास नाही सर, 4-4 तासाचे लेक्चर घेतले तरी त्या मुलांमध्ये काही परिवर्तन दिसणार नाही सर. मग हा शिक्षक असा ज्ञानी होण्यासाठी हे प्रशिक्षण गरजेचं आहे.